नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आनंदाने उड्या, पगारात होणार 24,000 रुपयांनी वाढ. याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर मंडळी, केंद्रीय कर्मचारी पुन्हा एकदा आनंदाने उड्या मारणार आहेत, कारण सरकारकडून वाढीव डीए देण्याची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. डीए वाढल्यानंतर मूळ वेतनातही मोठी झेप लागेल. आता सरकार लवकरच पुढील सहामाहीसाठी महागाई भत्ता म्हणजेच डीए 5 टक्क्यांनी वाढवू शकते. असे झाल्यास गेल्या अनेक वर्षातील ही मोठी वाढ होईल, ज्याचा 1 कोटीहून अधिक कुटुंबांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच हा निर्णय होणार हे निश्चित आहे. मात्र अद्यापही कोणीही अधिकृतपणे काहीही बोलले नसले तरी जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मीडिया रिपोर्टमध्ये दावा केला जात आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी बूस्टर डोस सारखी ठरणार आहे. तर जाणून घ्या, या टक्केवारीने डीए वाढवला जाईल. सरकार केंद्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा डीए 5 टक्क्यांनी वाढवणार असून त्यानंतर तो 55% होईल. सध्याचा 50% डीए शून्य घोषित केल्यास वाढीव भत्ता 5% मानला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार असून ही एक मोठी भेट असेल. 1 कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होईल असा विश्वास आहे. जर आता डीए वाढवला गेला तर त्याचे दर 1 जुलै 2023 पासून लागू मानले जातील. त्यानंतर त्याचे फायदे सुरू होतील. कर्मचाऱ्यांच्या पगारात विक्रमी वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांचा निव्वळ पगार 40,000 रुपये असेल तर तो 2,000 रुपयांनी वाढेल. त्यानुसार तुमच्या खात्यात 42,000 रुपये येणे सुरू होईल. वार्षिक वाढीबद्दल बोलायचे झाल्यास तुम्हाला अतिरिक्त 24,000 रुपये मिळतील. डीए देखील शून्य घोषित केला जाऊ शकतो. तर बघा, सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार जेव्हा डीए 50 टक्क्यांपर्यंत पोहोचतो तेव्हा तो शून्य घोषित करण्याची तरतूद आहे. जर ते शून्य घोषित केले तर संपूर्ण भाग मूळ वेतनात समाविष्ट केला जाईल. वाढीव डीए शून्यापासून सुरू होईल. केंद्र सरकार दरवर्षी दोनदा डीए वाढवते, ज्याचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलै पासून प्रभावी मानले जातात. तर मंडळी, अशाच महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.